गावामध्ये आपल्या भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार जिल्हा परिषदेचे प्रदीप भैया शिंदे आणि आपल्या वाघोलीच ना पंचायत समितीचे उमेदवार प्रशांत भैया रणदिवे यांच्या प्रचारासाठी आपण ह्या रॅलीचं आयोजन केलं. मी जास्त आपला वेळ घेणार नाही. मी आपल्याला दोनच विषय सांगतो जे सारोळ्यामध्ये आपण प्रत्येक नागरिकाला सांगणं गरजेचं आहे. आज देशामध्ये कमळ आहे, राज्यामध्ये कमळ आहे, धाराशिवच्या जिल्हा परिषदेमध्ये पण कमळ फुलणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या उपळा गटामध्ये कमळ फुलावं, सारोळा गावामध्ये कमळ फुलावं. आमदाराला निधी किती असतो वर्षाला? निधी किती असतो आमदाराला?
पाच कोटी असते.
एका आमदाराला विधानसभेला निधी असतो पाच कोटी रुपये. तुम्ही इथं कमळ फुलवा, फक्त सारोळा गावामध्ये आपण पाच कोटी रुपयाचे कामं केल्याशिवाय राहणार. आमदार म्हणतो त्याचं गाव आहे, त्याला सांगा मल्हार पाटलाचा शब्द आहे, फक्त सारोळा गावामध्ये आपण पाच कोटी रुपयाचे कामं आणि या जिल्हा परिषद गटामध्ये किमान पंचवीस ते तीस कोटी रुपयाचे कामं केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. त्यासाठी माझ्या सारोळा गावानं पूर्ण ताकदीनं आदरणीय देवाभाऊ, आदरणीय राणादादा व भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं. दोन्ही उमेदवारांना अतिशय चांगल्या मताधिक्यानं आपण निवडून द्यावं आणि बूथवर आणि सगळ्या गावामध्ये काम करणारे आपल्या तरुण कार्यकर्त्यांची आणि ज्येष्ठांची जबाबदारी आहे की जितकं जास्त मतदान होईल तितकं खेचून आपलं कमळाचं बटन दाबून आपला विजय हा ऐतिहासिक विजय घडवून आणा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.